दुसरे चरण संतांची त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
महिमा येईल पर महिमा येईल. समुद्र नदी नव्हे पैगा, समुद्र नदी नव्हे.
आणि आज आवर्जून मुद्दाम देवगड संस्थाचा एक विद्यार्थी वाजवण्याकरता आम्ही उभा केला. बाबाची कृपा काय असते पहा, 1.5च वर्ष झालेली या विद्यार्थ्याला आणि हातामध्ये एवढा गोडवा आलेला आहे. बोल दुप्पट वाजवणं, चौपट वाजवणं एवढ्या कमी कालावधीमध्ये शक्य नाही. अगदी आळंदीला राहायला 3-3 वर्षानंतर ते हातामध्ये येतं माऊलीच्या कृपेनं, आणि 1.5 वर्षामध्ये तयारी झाली पहा बाबांची कृपा.